काल महाड येथे आमदार Jitendra Awhad यांनी मनुस्मृती दहनाचा कार्यक्रम केला, परंतु याच दरम्यान त्यांनी संविधान निर्माता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडला. याचमुळे आंबेडकरवादी कार्यकर्त्यांमध्ये संतापाची लाट निर्माण झाली आणि याचमुळे आमदार Jitendra Awhad यांचा काल आंबेडकरवादी कार्यकर्त्यांनी तीव्रपणे निषेध नोंदवला. परंतु ज्यावेळेस महाराष्ट्र राज्यामध्ये लोकसभा निवडणूक होती त्याच दरम्यान राहुल गांधीजी, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब त्यावेळेस सतत भाषणामध्ये म्हणत होते, संविधान निर्माता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेलं संविधान धोक्यात आहे. परंतु आता Jitendra Awhad यांनी जे कृत्य केलेलं आहे हे या नेत्यांना हे कृत्य दिसत नाही का? का फक्त तुम्हाला निवडणुका आल्यानंतर संविधान निर्माता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आठवतात? त्यामुळे आता आपण गप्प का याचं उत्तर आपण राज्यातील जनतेला द्यावं असं आव्हान रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात पक्ष आपल्याला करत आहे.